Hi friends, welcome back to our YouTube channel. तर आज आपण बनवणार आहेत आरोग्यदायी असा कोरा चहा. तर हा चहा आरोग्यासाठी खूप चांगला असतो व याचे अनेक असे फायदे देखील आहेत. चला तर मग आपण बघूया हा चहा कसा बनवायचा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. ॲसिडिटी असणाऱ्या लोकांसाठी हा चहा खूप चांगला असा असतो. चला तर त्यासाठी लागणारे साहित्य बघू. तर सर्वप्रथम लागणार आहे साखर, आलं, गवती चहा, चायपत्ती आणि पाणी. चला तर मग आपण चाय करायला सुरुवात करू. सर्वप्रथम गॅस ऑन करून त्यावर एक पातेलं ठेवायचे आहे, त्यामध्ये पाणी ॲड करायचे आहे. तर आधी आपल्याला पाणी चांगलं उकळून द्यायचं आहे, मग त्यानंतर त्यात बाकी वस्तू आपण घालणार आहोत. तर आधी टाकायचं आहे आलं. तर आलं आणि पाणी चांगलं उकळल्यानंतर मग त्यानंतर आपण त्यात ॲड करणार आहोत गवती चहा. गवती चहाने चहाला चांगला असा फ्लेवर येतो आणि हा कोरा चहा खूप सुंदर लागतो. तर तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. त्यानंतर आपण त्यात ॲड करणार आहोत चायपत्ती. चायपत्ती चांगली उकळल्यानंतर त्यात आपल्याला ॲड करायची आहे साखर. तर इथे आपण दोन कप चहा करणार आहोत, त्यासाठी आपण दोन कप साखर घेतलेली आहे. तर चहाला चांगला असं उकळू द्यायचं आहे. चहा उकळल्यानंतर गॅस बंद करायचा.
चला तर मग आता आपण चहा सर्व करायला घेऊ.
तर चला तर इथे आपला चहा बनवून रेडी आहे. जर तुम्हाला ही recipe आवडली आहे असेल तर नक्की एकदा ट्राय करा आणि चहा कसा झाला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. Bye bye.